नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे की आमच्या प्लॉटमध्ये पालक लावलेली आहे आणि मस्त अशी ताजी ताजी हिरवीगार पालक आली आहे. पालक तोडून चार ते पाचच दिवस झाले होते आणि अजून परत एवढी पालक आलेली होती, म्हणून म्हटलं की याचा काहीतरी छान असा पदार्थ बनवावा. हा व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेट झाला आहे, पण चार ते पाच दिवसामध्येच एवढी पालक आलेली होती. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पालक पराठे बनवले होते. चला तर मग आज नवीन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक गड्डी होईल इतपत पालक तोडून घेतली आणि त्याचे देठसुद्धा घेतलेले आहेत. तर पालक मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, म्हणजे यावरती जे किडे, धूळ, माती वगैरे असेल ते निघून जाईल यासाठी. आता आपल्याला गॅसवरती कढईमध्ये पालक शिजायला ठेवायचे आहे. तर मी तर मोठ्या कढईमध्ये पालक काढून घेतली आणि त्यामध्ये एक छोटं पातेलं पाणी टाकून घेते. तुम्ही असंही करू शकता की कढईमध्ये सुरुवातीला पाणी गरम करायला ठेवा, पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये पालक टाकून घेऊ शकता. पण पालक थोडीशी जास्त होती यासाठी मी सुरुवातीला कढईमध्ये पालक टाकून घेतली आणि वरून पाणी टाकलेलं आहे. आता पालक थोडीशी हलकी गरम झाली आहे म्हणून मी तिला पलटून घेते, म्हणजे पटकन ती खाली जाईल आणि मऊ होईल यासाठी. तर पालक शिजायला अजिबात वेळ लागत नाही, फक्त एक मिनिटामध्ये पाण्याला उकळी आली की पालक लगेचच मऊ होते. तर बघा इथं मी पाणी थोडंसंच टाकलेलं होतं, कारण परत पालक शिजल्यानंतर त्याला पाणी सुटतं. तर इथं पालक थोडीशी मऊ झाली आहे, तर यामध्ये मी एक छोटा चमचा साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळं काय होतं की पालकेचा रंग जसा आहे ना हिरवागार तसाच राहतो. तर इथं पालक थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता फक्त आपल्याला याला एक उकळी काढायची आहे. उकळी काढली की पालक लगेचच छान अशी मऊ होते. तर बघा इथं पाणी उकळलेलं आहे आणि पालकसुद्धा छान अशी मऊ झाली आहे. आता ही जी पालक आहे ती आपल्याला एका ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही ही पालक आहे ना तर थंड पाण्यामध्ये बर्फ असलेल्या काढून घेऊ शकता, म्हणजे पालकाचा रंग आहे तसाच हिरवागार राहतो. तर मी इथं ताटामध्ये काढून घेतली आहे. तर आता आपल्याला ही गार होऊ द्यायची आहे. तर इथं पालक गार झाल्यानंतर मी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक काढून घेते. आता आपल्याला पाणी न घालता याची प्युरी करून घ्यायची आहे. तर एकदम बारीक प्युरी करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर हे बघा मी इथं पालक वाटून घेतलेला आहे, बघू शकता एकदम त्याची बारीक अशी पेस्ट तयार झालेली नाही. आता त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी फक्त अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर मी इथं दोन मोठ्या आकाराचे बटाटे असे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. कच्चा बटाटा आहे, यावरती थोडंसं मीठ टाकलं आहे म्हणजे चव छान येते आणि बटाटासुद्धा लवकर आपला फ्राय होतो. तर इथं मी बघा एक तीन ते चार मिनिट बटाटा परतून घेतला आहे मीडियम गॅसवरती. तर याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. एक तीन ते चार मिनिटांमध्ये बटाटा छान असा फ्राय होतो. आता बटाटा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही असा बटाटा टाकण्याच्या ऐवजी उकडूनही टाकू शकता, पण असा फ्राय करून टाकला ना की चव अजून छान येते.
तर इथं बटाटा मी पूर्ण फ्राय झालेला काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. आता परत आपल्याला याच कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आणि मी इथं दोन हिरवी मिरचीचे असे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत. मिरची थोडीशी तेलामध्ये परतून झाली की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर मी इथं दोन मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला थोडासा हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. आता आपल्याला लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण छान लाल होईपर्यंत कांदासुद्धा व्यवस्थित तळला जातो. तर बघा इथं कांदा लसूण छान व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर मी इथं पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ, सोबतच एक चमचा आपल्याला इथं बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळं काय होतं, भाजीला छान बाइंडिंग येतं आणि पाणी वेगळं सेपरेट होत नाही, छान व्यवस्थित एकजीव भाजी दिसते. तर बेसन पीठ टाकून आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन छान खमंग भाजलं गेलं पाहिजे. तर एक मिनिटभर आपल्याला मसाल्यांसोबत बेसन व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर मी ते एक मिनिटभर छान असा मसाला व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला फ्राय केलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा टाकून व्यवस्थित असा मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्यालासुद्धा एक चव छान येते, सर्व मसाले छान बटाट्याला लागले जातात. तर बटाटा टाकून एक मिनिटभर आपल्याला हे मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी भाजी आहे ते करायला एकदम सोपी आहे आणि पटकन तयार होते, चवीला खूप छान लागते, एकदा बनवून बघा. तर बटाटा व्यवस्थित असा परतून झाला की यामध्ये आपल्याला वाटलेला पालक टाकून घ्यायचा आहे. आता पालक टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा मिक्स करत असताना. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागेल. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडीशी अजून ग्रेव्ही जास्त बनवायची असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरीही चालेल. तर इथं पाणी टाकून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि पाणी नाही टाकलं तरीही चालेल. आता यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं, यासाठी मी थोडंसं यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे, यामुळे चव छान येते. असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तर इथं कसुरी मेथी टाकून व्यवस्थित असं आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवरती एक तीन ते चार मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा.
जास्त मोठा ठेवायचा नाही. मंद आचेवरतीच आपल्याला हे तीन ते चार मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढूया आणि परत एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याला छान अशी एक टेस्ट येण्यासाठी, अशी तर भाजी छान लागते पण याला अजून एक छान असा खमंगपणा येण्यासाठी याला एक आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यामुळे भाजी अजून छान लागते. तर इथं बघा बटाटासुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे. जास्त वेळ लागत नाही कारण सुरुवातीला आपण बटाटा फ्राय करून घेतलेला होता आणि तीन ते चार मिनिट भाजीमध्ये शिजवून घेतलेला आहे. तर मी इथं एका छोट्या पॅनमध्ये एक चमचा तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आणि मी इथे एक चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर दोन लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मिरचीसुद्धा थोडीशी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. लसूण छान लाल झाला की फोडणी छान खमंग लागते. तर इथं लसूण व्यवस्थित असा तेलामध्ये परतून झाल्यानंतर ही जी फोडणी आहे ना ती भाजीवरती आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही स्टेप नक्की करा कारण यामुळे भाजीला छान असा एक खमंगपणा येतो आणि छान टेस्ट येते. तर इथं सर्व फोडणी मी भाजीवरती टाकून घेतलेली आहे. आता परत एकदा आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही जी भाजी आहे ना चवीला खूप छान लागते. चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर तयार आहे मस्त अशी खमंग टेस्टी लसुणी आलू पालक. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.